तरी बॉडीगार्ड दिसलंय.
खरंच झाली का बॉडी माझी थोडी?
हा, थोडी मग.
पक्का? माऊलीचा, माझ्या एकवीरेचा. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि सगळ्यात पहिला जय एकवीरा. तर तुम्ही विचार करता सर आवरा बोजा बिस्तारा घेऊन चालले कुठे? तर घर सोडून नाही चाललो बाबा, चाललो मी एकवीरा आईच्या पालखीला. आजची 14 तारीख आहे आणि उद्याची आहे 15 तारीख आहे. उद्या एकवीरा आईची जत्रा आहे. तर आजच एक दिवस अगोदर मी पहिला निघलोय. तर इकडनं मी आणि माझा मित्र आहे आणि आपल्याला केतनला भेटणार आहे, तर त्याच्याबरोबर इकडनं चाललोय. तर आता जाऊ त्यांना भेटूया आणि बघा आता कसं काय पुढे होतं. जय एकवीरा. तर मंडळी आता आपल्याला भेटला सूचक नाक्याला केतनदा भेटलेला आहे आणि पूर्ण सामान विमान एकदम पूर्ण रेडीमध्ये आहे. केतनदा आपल्याबरोबर कोण नाही ना आता?
आता नाही, आता सगळे बाकीचे येतील रात्री.
सगळे रात्री येतील. तर आता आम्ही इकडनं निघलोय, तुम्हाला डायरेक्ट आता एकविरेला भेटू. आणि आपली अर्धी मंडळी पोरांची गँग हर्ष बीट सगळे आज रात्रीच येणार आहे. उद्याचे प्लॅन केलं त्यांनी.
रात्री रात्री.
हा, सगळे रात्रीच निघणार आहे. तर आता आपण डायरेक्ट तिकडे भेटूया. चला माहेर घराला.
माहेर घराला.
तर गाईज आम्ही आलो एकविरेला. एकविरा माते की
आई माऊलीचा एकवीराईचा
उदो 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 उदो. तर नमस्कार मंडळी, हे बघा काय बोलताय भाई, कधी आले कधी?
साहेब बघा साहेब, आमची पोरं किती गरीब आहेत बघा साहेब, मच्छरदाणी घालून फिरतोय साहेब.
अरे नाही, गरमी आहे त्याच्यामुळे तसं घालायला लागतं भाई.
कपडे घालू ना बंटी, हे कपडे घालून ना तू बँड ना मरीन ड्राईव्हला जाऊ नको. उचलतान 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 ते.
गुलाबी साडी आली लाल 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 दिस.
चला जाऊ दे, आता चेकिंग झाले गाडी.
तर चला चला आता आतमध्ये जाऊ आपण.
चला भेटू.
ओके ओके, चालेल चालेल.
सकाळी झालं तरी.
तर मंडळी एकविरेला येत असाल तर दारू बिरू काय आणू नका तुम्ही, चेकिंग बिकिंग फुल चालू आहे. तर मंडळी फायनली 2 ते 3 तासानंतर किती आपल्याला किती तास थांबलो आपण यांच्यासाठी?
5 तासानंतर आपण पोहोचले.
5 तासानंतरला आम्ही पायथा मंदिराजवळ पोहोचलोय. ते पण एकदम यांचे योगदान खूप होते त्याच्यासाठी. आम्ही यांच्यासाठी लोक हिरोसाठी 3 तास थांबत नाही भाई, आम्ही श्रावण भाईसाठी थांबलो भाई, स्टार आहे भाई आपला.
आमचे पाय तसे आहेत ना, पाय कमी. 3 तास थांबले यार, thank you, धन्यवाद.
हा तर चला आता आपण जाऊ पायथा दर्शनचं आई माऊलीचं दर्शन घेऊ. आपली मंडळी
अरे आम्हाला घे त्याच्यामध्ये.
नक्की नक्की ये ना. तर आलं पायथा मंदिरात. ही आपली मंडळी अर्धी इथे पहिली पोचलेलीच आहे. एकवीरा माते की.
मजा आया मिलके, मालूम नहीं था मिलने वाला है लेकिन मिल गया मेरे को.
अचानक अचानक भेट झाली आमची.
भाई, आम्ही लई घाबरलेलो माहितीये का पोलीस भाईला बघून.
का? अरे मी आहे ना, मी होतो ना.
भाईच्या ब्लॉग मुळे आम्ही वाचलो. तिकडे ब्लॉग चालू होता, आम्ही चेकिंग नाही केली, आमच्या बाटल्या वाचल्या.
<laughs> भाई थांब.
काय नाही ब्लॉग.
तर गाईज, आपला पनवेलचा बादशाह भेटले भाई. पबजी राज भारी केलता का. तर भाईच्या गावांची पालखी आली ना रे.
हो, कोण लावतो?
तर आता आपण चाललो त्यांच्या इथं, तर बघू चला कसं काय. तर हॅलो गाईज, तर आमचे हे बघा पायात पायी चालून येणारे एकदम खूप एकदम काय बोलतात त्याला भक्तिमय आपला घाऱ्या भेटलेला आहे. घाऱ्या, कसं वाटलं, कसा एक्सपिरियन्स आहे?
जाम दमलोय, पाय बघा.
पाय म्हणजे एवढ्या गरमीचे भाई विदाऊट चप्पल चालत आलाय भाई.
चटके, फुल चटके.
भाई आयटमसाठी नवस घेऊन आलाय.
काय ना आयटम आयटम.
हो हो.
चला.
कुठे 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 सगळी जण? तर मंडळी, आता आलो आम्ही फायनली या विलावर आलोय. चांगला बघा कसं लांब लचक भाई, खलीसारखे असे 10 20 40 50 60 70 80 90 100 सगळे झोपतील. आणि यो बघा, योच तो पोरीसाठी नवस करून आलाय विदाऊट चप्पल, बघू शकता.
या भोजाने बाहुली आणले, बाहुली.
<laughs>
भोसडीच्या बाहुली दाखव त्याची, दाखव बाहुली दाखव. बड्डे बाहुली दाखव त्याची.
गाई, हा कसला परिणाम माहितीये का? याचं लगीन नाही झालंय, लगीन जमना, त्याच्यामुळे
उशीने काम चालू
34 वय झाले.
त्यामुळे तो उशीने काम चालू.
उज्जैनची आणले त्याने ती.
उज्जैनवरून उशी आणली.
मस्त को जगह ना तूफान उठ जाएगा. कुठे गेला तो पूजा? कुठे गेला पूजा? तो असा हलवून दाखवत होता कुठे?
बाहेर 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 गेला बाहेर.
पसरला तो, असा हलवला गेला, पसरला मागच्या बाजूला.
तर गाईज, रात्रीचे 3-4 वाजल्या, पक्की झोप आली आहे. आणि उद्या दर्शनाला पण जायचं भाईला, म्हणजे आम्हाला 7 वाजता की 8 वाजता? 7 वाजता. 7 वाजता पालखी निघणार आहे वरती, तर जायचं आहे. तर झोपून घेतो. उद्या पक्का एन्जॉय असेल. आज पण असता, पण याचा पालखीला जायचं आहे ना, म्हणून जरा शांत बसलो ना रे. हे पण नाही किती बघ. हा. तर नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आणि आता झाले फ्रेश, आता घाऱ्या पण फ्रेश झाले. घाऱ्या आमच्याबरोबर आलता इथे जरा झोपायला, तो गरीब होता, त्याच्यामुळे आम्ही त्याची मदत करत होतो. तर आता आम्ही त्याला नवीन कपडे घ्यायला चाललोय. Thank you so much बोल ना एवढं प्रेम दिल्याबद्दल.
Thank you, thank you so much. मला नवीन कपडे घेऊन देतोय माझा भाऊ. चला आता बघू नक्की तोच घेऊन देतो का तिथं पण पैसे मला भरावे लागतील. चला.
तर चला आता इकडनं आता आम्ही निघलोय आपल्या कल्याण भोईवाड्याच्या पालखीजवळ. आता ती पालखी वरती चालली आहे, तर बघू आता पुढे कसं काय. तर मंडळी आता आलोय कल्याण भोईवाड्यामध्ये आणि हे आपल्या घराचे काहीतरी चांगले गुणगान गाणार आहेत. हा काय बोललो होता घराच्या पालखीमध्ये?
यो नि यो चालताना अशी गिरी होते.
आशिक बोलतो, फुल आशिक फोनवर का? यांची कामच ती आहे.
कोण कोण आशिक?
तू.
गाइस आप देख सकते हो.
भैया.
ह्याच्यासारखी लोक फॅरन लावली लावायला लागलं, मग आम्ही काय करायचं? हा हे बघा पोरी पाठवायचा राम म्हणे.
तुम्ही लवली लवली लावा. मी फॅरन लवली लावतो गाईस, तुम्ही लवली लवली लावा.
हा ओके चालेल.
धुते जाओ धुते जाओ धो धुते जाओ धुते जाओ धो.
तुझ्या भावाले दिनेश सकाळी सकाळी लाईव्ह आले घरा काय वरती गेला मी तो.
अरे वरती कुठं?
तर मंडळी आता आम्ही आलो पायथा मंदिराजवळ, सगळेजण फ्रेश बी झाले आणि आता कल्याण भोईवाड्याची पालखी पण निघली तिकडनं आणि आम्ही आलो जरा पुढे दर्शनासाठी. चला आता दर्शन बिर्शन घेऊ आणि डायरेक्ट वरचा दौरा पकडू. बस बस. पडल्या गावाची आन बान शान रोशन भोईर मिस्टर एडिटर भेटलेले आपल्याला. हे मोबाईल आहे की काय या?
आज स्वतः ब्लॉग करताना बघा दिसत आहे.
360 360 काय?
नाही 6:30 पर्यंत निघाल गे.
तर मंडळी आलोय फायनली वरती आणि आताच पब्लिक एवढी सकाळी सकाळी, संध्याकाळी तर बेहिसाब. तर तुम्ही पब्लिक बघू शकता, पक्की पब्लिक आहे, पक्की म्हणजे पक्की. हे बघ कसं करायचं, पब्लिक कशी आहे, डेंजर नाही एकदम.
पालखीच्या जोडीला जायला लागेल.
पालखीच्या जाऊ तेच करायला लागेल, नंतर नंतर दर्शन नाही भेटणार. बघू शकता लाईन पण पक्की आहे, लाईन लास्ट पर्यंत आहे बाहेर. तर मंडळी आपल्याला विनू भेटलेला आहे. विनू काय बोलशील, पब्लिक बिब्लिक काय बोलते आपली?
काय नाही, आई माऊलीच्या चैत्र यात्रेचा सोहळा म्हणजे जसा आज पालखी सोहळा आहे तर तो खूप आनंदात आणि उत्साहात पार पडत आहे. तर जे पण आई माऊलीचे भाविक भक्तगण माऊलीच्या दर्शनासाठी आलेले आहेत त्या सर्वांचे एकविरा देवस्थानतर्फे आणि सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. बाकी सर्वांना खूप उदंड आयुष्य लाभू दे हीच मी आई माऊली चरणी प्रार्थना करतो आणि बंटी भाऊचा चॅनल सुद्धा लवकर ग्रो होऊ दे अशी मी आई माऊली चरणी प्रार्थना करतो.
नक्कीच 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 नक्कीच. एकविरा माते की आई.
जय.
ऐ!
हे बाबा मला कोण आले?
खरंच काय?
मी
लगेच लगेच लगेच.
कोणीतरी बॉडीगार्ड दिसलंय.
खरंच झाली का बॉडी माझी थोडी?
हा, थोडी मग आता वाटते काहीतरी बनती आहे.
पक्का? राम पाटील हॅलो, जान में जान है थोडी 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 थोडी.
थोडी थोडी, इतना इतना इतना.
एकदम भारी. फक्त मेकअप जरा जास्त केले, मेकअप वालीची धन केली फक्त.
काहीच दिलं नाही तिने, फुकट केले मिनी.
ए भारी आहे. खरंच तुम्ही गेले किती तास लागले खरं खरं सांगितलं मेकअप करायला?
मिनी फुकट केले, काहीच दिलं नाही. मग नाही, काही लगेच केली मिनी.
लय.
मग
आपल्याला माहिती आहे ना कधी टाइम लागतोय. बर्थडे आज तर उद्या बर्थडे.
पोहोचले कितीला इथं? 3:30 ला.
आज सकाळचे मग तेव्हापासून इकडेच आहे. तर काही मंदिरावर आम्हाला मॉडेल भेटली, मॉडेल.
आणि त्यांना विनंती करतो की आपल्या सोबत जे खरोखर पायी पदयात्री आल्यात त्यांनाच या ठिकाणी आपल्या सोबत दर्शन रांगेत घेऊन जायचे आहे.
चल के दिखा ना, चल के.
आपली दर्शन रांग व्यासपीठात 40 पालख्या या गडावर आलेल्या आहेत.
काम तू एकवीरा
आपल्याला विनंती आहे की आपलं दर्शन झाल्यानंतर आपण ताबडतोब गडाच्या पायथ्याला
एकदम कट्टर वाटता ओरिजिनल.
माजी उपाध्यक्ष मारुती देशमुख यांचे या ठिकाणी आगमन झालेले आहे आणि त्यांच्याच विश्वस्त मंडळाच्या वतीने मी त्यांच्या या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो.
तर काय आता आम्ही आलो कल्याण भोईवाड्याच्या पालखीच्या लाईनीमध्ये आणि तुम्ही बघू शकता जरा पण गर्दी नाही, एक जण पण नाही तुम्हाला दिसणार, जरा पण गर्दी नाही. आम्ही चाललो एकदम धावत धावत, तुम्ही बघू शकता कसं वाटत रे? हा एकदम धावत धावत चाललोय बघा, कोणीच गर्दी बिर्दी काहीच नाही. Thank you दादा, धन्यवाद. आई माऊलीचा, माझ्या एकवीरेचा.
दंतमंजन तुला पाहिजे. ए दंतमंजन त्या शशीला माहिती पण नाही.
शशी शशी
त्या शशीला माहिती पण लागले त्याच्या आता आगा कोण.
जय आयलो आयलो जय आयलो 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 चल जय. तर मंडळी फायनली थोडा थोडा मंदिराजवळ पोहोचलेला आहे आणि रोशन भाई फोटोग्राफी चालू आहे भाईची. पक्की गर्दी आहे, पक्की एवढी ढकला ढकली चालू आहे बघा, केवढे भाविक भक्त आहेत आपले एकवीरा आईचे. मंडळी तुम्ही बघू शकता दर्शनासाठी केवढी पब्लिक आणि केवढे भाविक आहेत, पूर्ण ढकला ढकली चालू आहे, पूर्ण ढकला ढकली चालू आहे बघा, तुम्ही बघू शकता पूर्ण ढकला ढकली चालू आहे. काय पब्लिक एकदम डेंजर.
एकदम डेंजर पब्लिक आहे मंडळी. तर मंडळी फायनली मला तरी वाटतं 2 ते 2.5 तासानंतर मला दर्शन झालंय आणि खूप मस्त वाटतंय. तुम्ही बघू शकता खूप गर्दी आहे, खूप म्हणजे खूप जास्त गर्दी आहे. खूप मस्त वाटतंय, खूप म्हणजे खूप मस्त वाटतंय. एकदम आईचा रूप आज काहीतरी वेगळाच काहीतरी वाटतंय, खूप मस्त.
काय एवढी गर्दी होती की माझा मित्र मिलिंद भोपे हरवलेला आहे. तर चला आपण पहिले तिथे अनाऊन्स करूया, मग बाकीचं बघूया.
तर मंडळी आता निघलो आम्ही खाली, 12 वाजले दुपारचे आणि आलतो आपण किती वाजता, 7:30 की 8 वाजता आलतो ना, 8:30 वाजता, 8:30 वाजता आलेलो, 12 वाजले.
ओटी घ्या 50 रुपये घ्या, ओटी घ्या 50 रुपये घ्या, ओटी घ्या 50 रुपये घ्या, ओटी घ्या. चिक्या घ्या, लोणावला चिके 100ला 5 आहे, 100ला 5 आहे. बाबू बोल ना, ओटी घ्या 50ला. ओटी ओटी का 100ला 10 बोलता बघितला.
ताक ताक काकडी. तर मंडळी आलो आम्ही आता पायथा मंदिरवर आणि असेच चटके लागतात ना, लय डेंजर एकदम. हे बघा चप्पल चोरली माझी, चप्पल वरती विदाऊट चप्पल चालतो.
रमाकांत पाटील याचकडून 100.
गाईज भेटले आक्या. हा हा अक्कम बक्कम बुक्कम.
जेजुरीला आलोय.
अजय
नमस्कार, तुमचं स्वागत आहे तुमचं म्हणजे एकविरा देवस्थानला तुमचं
नमस्कार. तुम्ही
पाय लागल्यापासून.
हार्दिक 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 स्वागत आहे. काय बोलाल तुम्ही?
काही नाही, काही नाही, काहीच नाही बोलायचा.
काहीच नाही. हे आपले हे तुम्ही काय बोलाल का
बरं बघा
मराठी सोडून?
आता आमच्या हवा टाईट झाले जरा, एवढा उन्हामध्ये आम्ही ऍक्टिवा घेऊन आलोय आणि गायकवाड आज गोरा दिसतोय बघा माझ्यापेक्षा.
गोरा म्हणजे भाई चिकना दिसतोय.
मी गोरा दिसतोय.
बंटी, तू दर्शन घेऊन आलो वरती?
हा मी 8 वाजता गेलो मग.
कधी आहे गर्दी? गर्दी आहे जाम.
आता आता पीठ असेल ना,
फिट फिट
मग राहू दे,
राहू दे आता आम्ही खालूनच घेतो.
तुम्ही वरती जाऊन फक्त मजा घेऊ शकता.
आम्ही ए पालखी किती वाजता येईल वरती?
मजाच घेऊ आता, काय
हा तर मंडळी आलो आता जेवायला.
पालखी.
रिको थांब थांब. ए रिको उतर, तुझी व्हिडिओ काढायला आणतो. बंगल्याचा आपण प्रोमो देऊ, प्रोमो एकदा बंगल्याचा प्रोमो.
भाई पवायची इच्छा होती की नाही?
हो भाई यार, पण हाफ पॅन्टच नाही आमच्याकडे. सगळ्यांना हाफ पॅन्टची गरज आहे बाबा.
एक काम कर ना, ही फुल आहे तिला कापून टाक. हा बोल.
नको रे यार, कापलेल्या नवीन पॅन्टची वाट लागेल. पत्रा बिचारा पवाच्या उत्सुकतेने आलेला, त्याला हाफ पॅन्ट नाही भेटत आहे.
हो ना खरोखर हा पॅन्ट नाही भेटत आहे खरोखर. आणि आता काय सांगायचं, जाऊ दे, त्याची इच्छा होते. पाहू पाहू. हॅलो गाईज, तर आम्ही आलोय पवाला. अरे घाऱ्या कुठे, घाऱ्या ये इकडे. आता बघ कसा सुरुवात आहे, ये सुरुवात सुरुवात.
ए इकडे इकडे सगळे पोरं टेंगे टेंगे करायला इकडे.
ए आता
ए थांब थांब थांब. ए वाटे वाटे इकडे पाणी नाही. सगळे
तर मंडळी झाले मस्त पाहून बिवून आणि झालं फ्रेश, एकदम मस्त वाटतं. आणि झोप पण लय डेंजर आली, पण झोपू नाही शकत. आता 5 वाजतील, आता 4 वाजलेत. एक तासामध्ये वरती जायचं आहे एकविरेच्या इथे. तर चला आता इकडनं थोडा फ्रेश होऊ, थोडा चेंज बघू, मन झालं की काहीतरी कपडे पण चेंज करू आणि डायरेक्ट वरती निघू. चलो बाय बाय, टाटा. ए टँगा टँगा, ए टँगा टँगा, टाटा टाटा.
Bye bye.
ए इथे टँगा टँगा कर, टँगा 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 टँगा. मोये मोये टाटा, बाय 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 बाय. आणि आता निघलो डायरेक्ट एकविरेच्या गडावर. मागाशी चालतो, मस्त पाहून बिहून झालं, आता फ्रेश बिश होऊन परत वरती चाललोय. आता खरी मजा आत्ताच आहे. चला आता बघू पुढे कसं काय होतं. पक्की गर्दी असेल, चांगले चांगले शूट घ्यायला भेटले तर बघू, नाहीतर मिस होतील. चाल लवकर. तर मंडळी आम्ही निघलोय परत गडावरती आणि तुम्ही आत्ताच बघू शकता खाली जेवढी गर्दी आहे वरती किती गर्दी असेल. पक्की म्हणजे पक्की, लय डेंजर काम.
हॅलो हॅलो, बोल ना.
मंडळी सीड्यांवर एवढ्या गर्दी आहे, आम्ही उलटा रस्ता पकडला. तुम्ही बघू शकता कसे चालतात. हे बघा, लय डेंजर, लय डेंजर म्हणजे लय डेंजर. हे बघा काही पाऊस पण पडायला लागला, तुम्ही बघू शकता.
तुझे चंदनी गोपालकीला, तुझे चंदनी गोपालकीला,
कांदा मानाचा गोलाविला, कांदा मानाचा गोलाविला, पावतई गो नवसाला या गो केतन पाटला, गो केतन पाटला, कारल्याचे डोंगराला, वर्षाचे जत्राला आलो कारल्याचे डोंगराला. हे आई माऊली तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला, हे आई माऊली तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला. कारला डोंगर तो फोडीला, कारला डोंगर तो फोडीला,
कारला डोंगर तो फोडीला,
दगडाला तुझा मंदिर घडविला,
तुझा मंदिर
मंदिर घडविला.
भक्त येतान तुझे जतरला, आई नवस यो पेराला.
आई माऊली तुझे मानाची पालखी निघाली कारल्या.
आई माऊली तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला. हार भेटले, हारसने पाय भरून घेतले. इकडे बघा, आणली भांडी सगळी. बाई एवढा नाचवता. बाई वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा बाई. या स्पॉन्सर्स इंडिया पॉइंट डॅश सँडर्स या हा बेबी आला आम्ही एकविरी. काय बोलता बाबा? ए ए ए ए ए ए ए ए ए ए. आले माझ्या पिसरले. शांत शांत. तर मंडळी पालखी पोचलेली आहे आणि पक्की मजा केली. गाड्या कसा वाटलं? एकदम फुल मजेत, फुल झकास. आता निघलो आम्ही खाली. आता जरा खाली जरा एन्जॉय करू. जरा भूक पण लागले आणि ताण पण लागले. या केतनदामुळे थांबलो आम्ही. हा. ये केतनदा इथे. केतनदा सेल्फी सेल्फी चालू आहे, सेल्फी सेल्फी. आई माऊली तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला. आई माऊली तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला. मंडळी कसे सगळे जमले बघा, कसे नाचून नाचून सगळे बसले सगळे खाली. हा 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 हा, जरा पाणी पिऊन द्या. दुकान मध्ये जरी बिसलेरी मागवल्या करण शेटने.
तो इथे लिपस्टिक बघ, याच्या लिपस्टिक बघा, लिपस्टिक हे बघा.
आता आम्ही शॉर्टकट चालू आहे आणि आमचे युट्यूबर एक नंबर असतात त्याच्या युट्यूब चॅनल आणि सबस्क्राईब करा.
हा.
चल बाय बाय.
ए, चला.
ए सबस्क्राईब नाही का? सबस्क्राईब, ए सबस्क्राईब नाही, सबस्क्राईब.
आता आम्ही शॉर्टकट प्रवास करतो.
मी काय सांगता, खाली डायरेक्ट या का आता?
नाही, व्यवस्थित जातो मी, टेन्शन घेऊ नका.
पक्का?
बाकी तू कसं आहे? चल, तुझे मस्त.
आज आपल्याला सनी संते भेटलेला आजचा दिवस लय मोलाचा आहे. तुला काय वाटतं? तुला काय वाटतं?
मला खूप आनंद तुझा व्हिडिओ बघायला नाही माझ्या.
बस बस.
यो काही बाकी नाही.
ए नाही, शपथ. अरे मला नाश्ता बघतो.
तर मंडळी आता आम्ही अर्ध्या ह्याच्यामधनं निघलोय. मगाशी जसं चालत गेलेलो वरती त्याच रस्त्याने खाली उतरलोय आणि जसं दुसऱ्याचं झालं हर्ष दाखवलेलं तसं हे बघा, तुम्ही बघू शकता.
डपलावरले.
हा, लय बेकार. कुठचा तू? परभणी. मग विदेशी एवढा एवढा गोंडस तेव्हा मी बोललो की कसा काय दिसतो.
विदेशी भाषा बोल. गवसून नाही, असा गवसून नाही मिळत.
हा.
ब्लॅक गोल्ड, व्हाईट गोल्ड ऐकले, पण ब्लॅक गोल्ड आहे.
यो वारे सकाळ आले असा असं साता सुटलाय वारा.
कॉपीराईट मारली.
नवरा पाहिजे गोरा गोरा.
कॉपीराईट, कॉपीराईट, कॉपीराईट नका मारू.
कॉपीराईट नका मारू काही. जास्त व्ह्यूज नाही द्या, जास्त कमवत. अजून पेमेंट पण नाही भेटलं मला, गरीब आहे मी ना, फुकट.
पहिला पेमेंट भेटलं पण ते सगळ्यांना एक वेळा नेणार असा.
आई शपथ, निला निला. जेवढे जेवढा पेमेंट येईल तो तेवढा खर्च माझा, बाकी वरचा तुमचा.
लावरा काय लागतं माझ्या पेमेंटला कसा?
चला.
150
आज जा.
तो डायरेक्ट दोघं ना उचलते.
ए, जय जय.
मला तुला सारखं. हा, यो किती किलोमीटर नेल?
बुवा पावर, बुवा पावर.
एक नहीं हवाल तू दुनिया ही बदल गई, प्यारा सा चमत्कार.
अरे तू
मैं किसी का सपना नाही.
डिंग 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 थोडी.
नाही नाही.
हे गॅजेट.
पायांपा अटको ना.
हे गॅजेट.
हे गॅजेट. हे आमचाच तुला दुखायला लागला रे, बस रे. बाई I शपथ.
माझा दुखत उतार, मी जाता.
हा, जा, जा.
जाऊन दे याला.
ए बस बाई. मगाशी
पुन्हा भेटलो वरती, आता खाली.
हा. यो पळाला, घाबरला बाई. सनी संते अक्का घाबरला.
पडला नाही यार तो.
खरंच का?
व्हिडिओ दाखव ना, व्हिडिओ दाखव ना.
खरोखर पडला?
आई पारून देईल का आपल्या वाटत?
नाही नाही.
मुरल्या.
तर गुड मॉर्निंग मंडळी, आजची 16 तारीख आणि काल पक्का एन्जॉय केला आणि लय दमलेलो पण, पायाला पण पक्का लागलेला आहे. तर त्याच्यामुळे रात्री आलो, मस्त जेवलो बिवलो, नाचलो बिसलो थोडा आणि डायरेक्ट झोपून गेलो. आणि आता निघायची तयारी चालू आहे. तर पहिला प्रसाद घेऊ, बघू चला तर पुढे कसं काय होतं. डायरेक्ट निघायचं तर सांगितलं आहे, प्रसाद तर घेऊ. प्रसाद घ्यायला विसरलेलो. चला आता. तर बघ एक मजनू चालला आहे पुढे.
हे बघ, हे मजनू. डोंबिवलीला पण तसंच, कल्याणला पण तसंच, इथे पण तसंच. काय बोलता हर्षल?
काही नाही.
<laughs> तर गाईच पक्का गरम होत. आता गोला घ्यायला आला, गोला तो चाललाय त्याची बॅग घ्यायला तिकडनं. हर्षल आणि मी आहे इकडे. आता त्याचा गोला पण घेऊन जायला लागेल पुढे पुढे आपल्याला. तर मंडळी आलो आता आम्ही प्रसाद घ्यायला आणि पायथा मंदिर जवळ पोहोचलोय. आम्हाला वाटलं की आता गर्दी बिर्दी पूर्ण गेली असेल, पण काय नाही. एकवीरा आईच्या इथं
गर्दी नेहमीच असते.
गर्दी नेहमीच असते, भक्त चालूच आहे. अर्धे जातातच तेवढे परत येतात पण आहेत, तुम्ही बघू शकता. पण कालची मजा होती ती मजा होती बघ,
कालची मजा एकदम वेगळीच होती. ब्लॉग मध्ये बघा तुम्ही, तुम्हाला समजेल किती मजा केली आम्ही काय.
खतरनाक. हा. तर मंडळी आपल्या मंदिरासमोरच आपल्या भावाचा शॉप आहे, तर बिंदास या इकडं. भाऊ चल येऊ का? चल ये, येईल का? यो येईल, चल चल. तर मंडळी आमचा प्रसाद बिसाद सर्व घेऊन झालं, दवना पण घेतलाय, केतनदांनी दवना सांगितलेला. तर आता इकडनं इकडं तुम्ही पब्लिक बघू शकता, पब्लिक काही कमी होत नाही. आणि आमचं सर्व रेडी झालं आहे आणि आता निघायची तयारी. केतनदा थांबलाय पुढे, तर आता चला केतनदाच्या जाऊन भेटू आणि तिकडनं डायरेक्ट घरी. तर मंडळी थांबलो आता आम्ही कर्जतला उसाचा रस प्यायला. आणि श्रावणदा बघा किती किती पण दिवस असू दे, कसा पण असू दे, चेहरा फ्रेशनेस.
जाम दमलोय. रोंडा आपला आहे तोच राहणार आहे ना. वय जास्त आहे पण यंग बॉय.
हा चॉकलेट बॉय, श्रावणदाचा चॉकलेट बॉय. तर चला मस्त उसाचा रस पिऊ आणि लगेच घरी निघू. पक्की गरमी आहे, पक्की म्हणजे एकदम हिसाबाच्या बाहेर. एकविरेला पण असा डेंजर ऊन होतं ना, बाबा बाबा. हे बघ केवढा काला पडला, आता कोण पोर पण नाही पडणार मला. तर मंडळी आता पोहोचले कल्याण चिंचपाड्याला आणि आपला चॉकलेट बॉय आणि आपली मंडळी चालली इकडच्या घरा.
जरा एक नंबर मजा आली.
कसं वाटलं म्हणजे श्रावणदा, कसा वाटला?
पण आवडत काल नाही जरा मला बंटीने वेळ नाही दिला माझ्यासाठी.
मजा आली पक्.
गायब होता डायरेक्ट, डायरेक्ट गायब होता.
श्रावणदा डायरेक्ट गडावर मस्त एकदम थाटून बसले. आम्ही आहे गर्दीमध्ये. चलो बाय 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 बाय, भेटू आता आपण direct Next plan.
माझी bag आहे. Next time आता करू आपण, मी सांगतो तुला कधी जायचं.
काय नाही, आपल्या एकविरा तर फिक्सच असतं.
हा आला गेलो एकविरा.
चल भाऊ बाय बाय. हा आयो जय एकविरा, चलो बाय बाय. जय एकविरा, भेटू नक्की नक्की नक्की.
येतो 2-3 दिवसात.
चालेल चालेल, चल चल हर्षल, बाय बाय. मी पण निघलो, आलो आम्ही डोंबिवली स्टेशनला. किती दादा टाटा, कसा वाटलं तुला?
बाय. एकच number.
Next plan.
Next plan लवकरच.
<laughs> ठीक आहे ठीक आहे, चालेल, चल बाय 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 बाय, जय एकविरा.
चलो बाय, जय एकविरा.
तर मंडळी, फायनली मी पण पोचलो आहे घराच्या खाली आणि वाजले दुपारचे 2-3 पाक. आता फ्रेश बीश होतो मस्त. चेहरा पण एकदम ऑइली ऑइली झाला आहे, वाट लागली चेहऱ्याची, काला पडलं आता. <laughs> तर जातो मस्त फ्रेश बीश होतो आणि जाऊन डायरेक्ट झोपतो. आणि मंडळी, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. ब्लॉग खूप मोठा होईल आणि खूप दिवसानंतर आज ब्लॉग शूट करतोय. आपल्याला व्ह्यूज नाही गेले तरी चालतील, पण जे पण बघतील त्यांनी नक्की सांगा की ब्लॉग कसा वाटला आणि ब्लॉगमध्ये नक्कीच जय एकवीरा टाकून द्या. चला बाय बाय. हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. जय एकवीरा.